जळगावच्या नवी पेठेत राहणाऱ्या भारती सपकाळे यांनी आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठलाची रांगोळी पाण्यावर काढली असून एका परातीत पाणी घेऊन पाण्यावर ही रांगोळी त्यांनी 45 मिनिटात काढली आहे. भारती सपकाळे या मागील 4 वर्षापासून रांगोळी काढण्याचे काम करीत असून त्यांनी त्या रांगोळीसाठी कुठलेही विशेष प्रशिक्षण घेतले नसून त्यांनी याआधी पाण्यावर रामाची रांगोळी, विठ्ठल रुक्माईची रांगोळी, गणपतीची रांगोळी काढली आहे. तसेच त्यांनी पोस्टर रांगोळी, फुलाची सप्तपदी, पाण्यावरील रांगोळी, पाण्याच्या आतील रांगोळी, रोडवरील फ्री हँड रांगोळी इत्यादी प्रकारच्या रांगोळी प्रकारामध्ये विशेष प्रावीण्य मिळवले आहे.
नमस्कार, मी भारती सपकाळे. मी रांगोळी काढते व गेल्या 4 वर्षापासून मी रांगोळ्या काढत येत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी पांडुरंगाची रांगोळी ही पाण्यावरती काढलेली आहे. ही रांगोळी काढण्यासाठी मला एकूण 45 मिनिट लागले व त्याचप्रमाणे मला 200 ग्रॅम रांगोळीमध्ये ही पांडुरंगाची प्रतिमा मी पाण्यावरती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.